ठाण्याच्या उपमहापौर पदाच्या निवडणुकीत युतीकडून मुकेश मोकाशी यांची निवड झाली आहे. मोकाशी यांची बिनविरोध निवड झाली आहे. ठाणे परिवहन सभापती पदाच्या निवडणुकीनंतर वादाच्या भोवऱ्यात सापडलेले भाजपचे शहराध्यक्ष मिलिंद पाटणकर यांचा उपमहापौर पदाचा राजीनामा घेण्यात आला होता. दरम्यान उपमहापौर पाटणकर मारहाण प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपींना सोडून बोगस आरोपीला अटक केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीचे नगरसेवक सोमवारी राजीनामा देण्याची शक्यता आहे.
आजची जी निवड झाली आहे, सर्व पक्ष एक बिनविरोध निवडून दिल्या म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वांचाच खरोखरच सहभाग आहे. त्याबद्दल मी सर्वांचे खरोखर मनापासून आभार व्यक्त करतोय.
लागणाऱ्या मतांपेक्षा जास्ती मतं महायुतीकडे होती, त्यामुळे महायुतीचा विजय निश्चित होता आणि आघाडीचा पराभव निश्चित होता. त्यामुळे पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे.
सुनील जाधव आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सुनील, मोकाशी यांची बिनविरोध निवड झाली आहे, काय अधिक माहिती या संदर्भातली आपल्याकडे?
जयराम, आज जी महापौरांची निवडणूक होती त्या गेल्या टायमाला मिलिंद पाटणकर यांना मारहाण केलेली आणि या मारहाणीमध्ये जे आरोपी होते ते मुख्य आरोपी पकडले नाहीत आणि बोगस आरोपी पकडले, यासाठी राष्ट्रवादीने आपला हात टेकून एकही उमेदवार दिला नाही. याच्यामध्ये मोकाशी यांची बिनविरोध निवड झालेली आहे. मात्र आत्ताची एक नवीन खबर माहिती पडते की सर्वच आघाडीचे नगरसेवक जे आहेत ते पोलिसांचा निषेध करत मुख्य आरोपींना पकडा असं सांगत सोमवारी राजीनामा देण्याचं माहिती देत आहे. जयराम,
नक्कीच सुनील, याच माहितीवर आता आम्ही येणार होतो. जी माहिती आता सध्या येते एक महत्वाची, ते म्हणजे राष्ट्रवादीचे नगरसेवक राजीनामा देणार आहेत. सोमवारी हा राजीनामा हे नगरसेवक देतील अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. कशामुळं आणि काय कारणं समोर येत आहेत या राजीनामा सत्राची?
एखाद्या बघायला गेलं की आज जे उमेदवारीचा फॉर्म त्यांनी भरला नव्हता आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट मत असं केलेलं आहे की आज कुठेतरी त्यांनी त्यांचा उमेदवार दिला नाहीये, त्याच्यामुळेच त्याचा राग किंवा त्यांना स्वतःला संताप आलेला आहे, त्यामुळे हे पाऊल असे उचलत असल्याचं शिवसेनांनी सांगितलं. पण नक्कीच राष्ट्रवादी व आघाडीचे सरकार जे सोमवारी राजीनामे देणार आहेत ते पूर्ण तत्काळ याच्या अगोदर का दिले नाही असे प्रश्नचिन्ह सगळीकडे उभे राहते. जयराम.
नक्कीच एक अत्यंत महत्त्वाची बातमी जी आता येते ती म्हणजे पाटणकर मारहाण प्रकरणी मूळ आरोपींना सोडून दिल्याचा आरोप करत आघाडीचे सर्व नगरसेवक राजीनामे देणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादीचे नगरसेवक राजीनामा देणार असल्याची माहिती मिळतेय. मूळ आरोपीला सोडून दिल्याचा आरोप या सर्व नगरसेवकांनी केलाय. काय सध्या या संदर्भात राजकीय घडामोड सुरू आहे ठाण्यामध्ये? सुनील जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, ठाण्यामध्ये सध्या काय राजकीय हालचाली सुरू आहेत त्या संदर्भातल्या?
काय कारणास्तव सुनील जाधव यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. दरम्यान पुन्हा एकदा ही बातमी पाहूया. ठाण्याच्या उपमहापौर पदाच्या निवडणुकीमध्ये युतीकडून मुकेश मोकाशी यांची निवड झाली आहे. मोकाशी यांची बिनविरोध निवड झाली आहे आणि त्यानंतर जी महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे पाटणकर मारहाण प्रकरणी मुख्य आरोपी कोण आहे त्याचा शोध घ्या, मुख्य आरोपीला का सोडून दिलं जात आहे असा आरोप करत राष्ट्रवादीचे आणि आघाडीचे नगरसेवक राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. सुनील जाधव आपले प्रतिनिधी पुन्हा यांच्याशी संपर्क प्रस्थापित झाला आपला. सुनील, सध्या काय राजकीय हालचाली सुरू आहेत या संपूर्ण विषयावरनं ठाण्यामध्ये?
जयराम, पूर्ण जे नगरसेवक आहेत ते एकत्र येऊन या विषयावरती चर्चा करत आहेत आणि राष्ट्रवादीचे जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालेलं आहे. सर्व नगरसेवकांनी एकत्र येऊन या राजीनामा पोलिसांच्या विरोधात निषेध व्यक्त केलेला आहे. त्यांनी एक आज अर्जही दिलेला पोलिसांना व त्याचबरोबर चित्रीकरणामध्ये जे आरोपी आहेत यांना त्वरित पकडावे व त्यांनी तसं पोलिसांनी त्यांच्यावरती कुठलीच कारवाई केली नाही. आजही महापौराच्या निवडणुकीमध्ये ते बिनधास्तपणे पालिकामध्ये पोलीस प्रशासन समोर फिरत होते. त्याचाच निषेध करत आज सर्व आघाडीच्या नगरसेवकांनी राजीनामा सोमवारी देणार अशी मागणी केलेली आहे. जयराम.
नक्कीच. दरम्यान सुनील, थोड्या वेळासाठी तुम्हाला फोन लाईनवर थांबवतोय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते पाहूया.
पाटणकर कुठे आहेत, कसे आहेत, त्यांचा राजीनामा खरंच त्यांनी दिलाय की नाही दिलाय, त्यांच्यावर जोर जबरदस्ती झाली आहे का, याची चौकशीही कोणी केलेली नाही आणि अचानक निवडणूक लागते. मला वाटतं हा लोकशाही संकेत, लोकशाहीचे जी काही मूल्य आहेत त्यांचा धडा म्हणजे खून आहे, त्याची हत्या आहे आणि त्याच्या निषेधार्थ एका ते आमचे राजकीय विरोधक आहेत, आमच्या राजकीय विचारसरणीचे विरोधक आहेत, पण माणुसकीच्या नात्याने लोकशाहीमध्ये कोणाला जोर जबरदस्तीने मारहाण करून त्याचा राजीनामा लिहून घेणे योग्य नाही आणि त्याचा निषेधार्थ आम्ही निवडणूक लढवणार.
जितेंद्र आव्हाड सध्या स्वतः आपल्यासोबत आहेत. जितेंद्रजी, आत्ताच तुमची या संदर्भातली मुलाखत आम्ही पाहिली. पाटणकर यांना मारहाण करणारे समोर आले पाहिजेत आणि या मागणीसाठी आता राष्ट्रवादीचे नगरसेवक राजीनामा देणार आहेत.
नाही, राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या नगरसेवकांमध्ये प्रचंड नाराजी आहे की ज्या माणसाने मारहाण केली त्या माणसाला अटक तर झालीच नाही, पण त्यांनी आज उपमहापौर पदाचा फॉर्म भरला, उपमहापौरपदी विराजमान झाले.
हा हा हा
म्हणजे मारहाण केल्याचं बक्षीस त्याला बीजेपी शिवसेनेने दिलं ते ठीक आहे, पण पोलिसांनी गुन्हेगाराला पकडलं पाहिजे हे साधी आचारसंहिता आहे.
हा हा
म्हणजे ते म्हणजे रूल ऑफ लॉ जर आपण उभे केला तर त्याच्यामध्ये कायदा म्हणतो की गुन्हेगार असेल तर त्याला अटक केली पाहिजे. आता गुन्हेगार समोर दिसत असताना जर पोलीस त्याला अटक करत नसतील तर ते लॉ ऑफ जंगल झाला, म्हणजे बळी तो कानपिळी.
हा हा पण जितेंद्र हा हा
त्याच्यामुळे मला वाटतं ते नाराज आहेत नगरसेवक आणि त्यांची कुजबूज सुरू आहे की जर असं पोलीस जर इतकं उघडपणाने करत असतील तर काय करायचं, असा प्रश्न ते मला पण विचारतायत, माझ्याकडे काही उत्तर नाही त्याला.
नक्की जितेंद्रजी, पण यामागचे करते करविता कोण आहेत असं आपल्याला वाटतंय?
नाही, आता ते मला काहीच माहित नाही. मी आता नगरसेवकांच्या मनात काय काय कळत नाही, पण म्हणजे मलाही धक्काच बसलाय की एखादा गुन्हेगार समोर दिसत असताना पोलिसांनी त्याला पकडू नये, हे सगळं धक्कादायक आहे.
हा हा जितेंद्रजी, सोमवारी सर्व नगरसेवक राजीनामा देत आहेत असं कळतंय. काय या संदर्भात राष्ट्रवादीची भूमिका असणार आहे सोमवारी?
माझ्या नगरसेवकांशी आज रात्री बोलीन, पण म्हणजे मला पण आश्चर्याचा धक्का बसला की पोलिसांनी असं समोर गुन्हेगार असताना कसं काय पोलीस असं करू शकतात, काय कळत नाही मला.
नाही नक्कीच, पण जितेंद्रजी सोमवारी काय आपली संपूर्ण या संदर्भात?
नाही, आता मी माझ्या ज्येष्ठ नगरसेवकांशी आज रात्री चर्चा करीन, चर्चा केल्यानंतर त्याच्यातला काय विषय समजून येईल, त्याच्यानंतर मी आपल्याशी बोलू शकेन.
बरं, पण जितेंद्रजी जी बातमी आपल्याकडे येते ती म्हणजे सर्व नगरसेवक राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत.
नाही, मग ते ठीक आहे, मला त्यांच्याशी चर्चा तर करावी लागेल, त्यांच्या मनात काय समजून तर घ्यावं लागेल.
बरं, या संदर्भातली माहिती आपल्याला नगरसेवकांनी नाही कळवली का अजून?
नाही, अजून नाही, माझी काही चर्चा नाही झाली.
बरं, नक्कीच जितेंद्रजी धन्यवाद या संपूर्ण विषयावर आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. ठाणे उपमहापौर निवडणुकीवरून हा संपूर्ण वाद सुरू झालेला आहे. पाटणकर यांना मारहाण करणारे आरोपी सुटतात कसे आणि याच्या निषेधार्थच ठाण्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या म्हणण्यानुसार सुनील जाधव देखील आपल्यासोबत आहेत. सुनील, आता जितेंद्र आव्हाड यांच्याशीही आपण बोललो. अजून सोमवारी या संदर्भात त्यांचे नगरसेवक जे आहेत राष्ट्रवादीचे हे राजीनामा देणार की नाही या संदर्भात आज रात्री निर्णय घेऊ अशा पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. जी बातमी आपल्याकडे आहे म्हणजे राष्ट्रवादीचे नगरसेवक राजीनामा देण्याची, तुम्ही स्वतः नगरसेवकांशी या संदर्भात बोललात का?
मी जयराम स्वतः त्यांच्याशी बोललो, त्यांची इंटरव्ह्यू घेतली, त्यावेळेला त्यांनी सरळ स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आमच्या इकडनं राजीनामे देणार.
हा हा
आणि त्यांना आम्ही विचारलं देखील की तुम्ही वरिष्ठांना सांगितलं नाही, की त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते आमचं मत आहे, आम्ही त्याच्यामध्ये आम्ही स्वतः राजीनामे देणार, कारण आमच्या डोळ्यादेखत चाललेलं आहे आणि पोलीस जे आहेत ते एका याच्यामध्ये पडदा टाकताना दिसत आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळे राजीनामा देणार असे स्पष्ट सांगितलेलं आहे. जयराम.
नक्की सुनील, ज्या पद्धतीने आता जितेंद्र आव्हाड यांच्याशी आपण बोललो, जितेंद्र आव्हाड यांच्या म्हणण्यानुसार त्यांची जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची जी नाराजी आहे ती म्हणजे मुख्यतः पाटणकर यांना जी मारहाण झाली त्यांच्याकडनं राजीनामा घेतलाय की नाही हे अजून माहिती नाही आहे आणि राजीनामा जर घेतला असेल तर मग अशा पद्धतीनं हे चुकीचं आहे वागणं शिवसेना भाजपचं, अशी टीका थेट जितेंद्र आव्हाड यांची होती. दरम्यान सुनील, तुम्हाला या ठिकाणी थोड्या वेळासाठी थांबवतोय. प्रताप सरनाईक स्वतः आपल्यासोबत आहेत, शिवसेनेचे आमदार. प्रतापजी, जी बातमी आता आपल्याकडे येते ती म्हणजे आरोपींना पाठीशी घातलं जाते पाटणकर मारहाण प्रकरणी आणि मोकाशी यांना आज उपमहापौरपदी बसवलं गेलं. यावर प्रचंड नाराजी आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नगरसेवकांमध्ये आणि त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे प्रतापजी?
नाही, सर्वप्रथम आरोपी कोण आणि आरोपी कशा संदर्भात आहे हे तर आम्हाला अजूनही न उलगडणारं कोड आहे.
हां हां
कारण ही तर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार पोलिसांकडे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस तपास करतील आणि तपास यंत्रणेच्या माध्यमातून कोण आरोपी आहे, कोण त्या ठिकाणी होतं, कोण नव्हतं, कोणी मारहाण केली, कोणी शिवीगाळ केली, या संदर्भात पोलीस चौकशी करतील ना. आणि मला असं वाटतं की आघाडी सरकारकडे आणि प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसकडे गृहमंत्री पद त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या गृहमंत्र्यांवर आणि त्यांच्या पोलिसांवर त्यांनी विश्वास ठेवायला हवा. दुसरी गोष्ट राहिली राजीनाम्याची.
हम्म
राजीनामा देण्याला हिंमत लागते. मला नाही वाटत की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कुठल्याही नगरसेवकामध्ये आयुक्तांकडे राजीनामा देण्याची हिंमत आहे. हा, ते जास्तीत जास्त राजीनामाची धमकी त्या पक्षप्रमुखाकडे देऊ शकतात, परंतु माझी चॅलेंज आहे की त्यांनी खरोखर जर नीतिमत्ता असेल आणि घोषणा जर त्यांनी केली असेल तर त्यांनी खरोखर राजीनामा देऊन दाखवावा आणि निवडणुकीला परत सामोरं जावं. परंतु मुकेश मोकाशी किंवा अन्य कोणीही जर उपमहापौरपदी विराजमान होत असेल तर त्यांच्या पोटावर जायचं एवढी काही गरज नाहीये.
हम्म
खरं तर त्यांनी या निवडणुकीतून पळ काढलेला आहे.
हम्म
आज जर त्यांच्यामध्ये हिंमत होती तर त्यांनी निवडणूक लढवायला हवी होती शिवसेना, भाजप आणि आरपीआयच्या उमेदवारांच्या समोर. का त्यांनी फॉर्म भरला नाही?
हम्म
का निवडणुकीला सामोरे गेलेले नाही? निवडणुकीला सामोरे जायचं नाही आणि काहीतरी कुरापत्या काढत बसायचं आणि ठाणेकरांना वेठीस धरायचं. ठाणेकरांना ज्या लोकांनी आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या सेवेसाठी आणि ठाण्याच्या विकासासाठी निवडून दिलेलं आहे त्यातून पळ काढायचं धोरण आहे, फक्त राजकारण करायचं आहे निवडणुकीच्या तोंडावर या लोकमंडळींना. त्यामुळे राजीनामा वगैरे काही नाही, राजीनामा देण्या इतपत त्यांच्यामध्ये हिंमत नाही.
हां हां
हे लोक
नक्कीच प्रतापजी, परंतु आताच थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्याशी जेव्हा आम्ही बोललो त्यांनी थेट आरोप असा केलाय की पाटणकर यांना ज्यांनी मारहाण केली त्यांना शिवसेना भाजपनं उपमहापौरपदी बसवलंय आणि पाटणकर कुठे आहेत, त्यांच्याकडनं जबरदस्तीनं हा राजीनामा घेतला गेला असा थेट आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. आपलं काय म्हणणं आहे? आणि जय महाराष्ट्राचाही हा प्रश्न आहे की पाटणकर आता सध्या आहेत कुठे?
नाही. बघा, तो भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. पाटणकर कुठे आहेत, ते कुठे फिरायला गेले, ते कुणाकडे आहेत, काही मीडियाच्या माध्यमातून त्यांनी संपर्क साधण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. त्यांनी संपर्कही, कारण मी स्वतः काही चॅनल्सवर त्यांची मुलाखत बघितली. तो नंतरचा प्रश्न आहे किंवा त्या प्रश्नामध्ये लुडबुड करायची मला असं वाटतं की ह्या राष्ट्रवादीच्या नेते मंडळींना आवश्यकता नाहीये.
हां
ज्यांनी आजपर्यंत फक्त लोकांना धमकावण्या आतापर्यंत केलेलं, धमकावण्याच्या माध्यमातून अनेक राजकारण केलेलं आहे. ज्या लोखंडेताई भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका होत्या त्या सुद्धा किती दिवस बाहेर होत्या, तेव्हा त्यांना यांना एवढी जाग आली. परंतु आज मात्र मिलिंद पाटणकर काही आपल्या कुटुंबांसमवेत किंवा कुटुंबाच्या काही मित्रमंडळींसमवेत जर कुठे बाहेर फिरायला गेले असेल किंवा ते जर ह्या राजकारणाच्या व्यतिरिक्त त्यांना जर थोडंसं काही बाहेर जायचं असेल आणि त्याबद्दल यांनी चिंता करायची गरज नाही. त्यांचा कुटुंब आणि त्यांचा परिवार आणि त्यांचा पक्ष मला असं वाटतं सक्षम आहे त्या बाबतीत.
नाही, प्रतापजी, मोकाशी यांना बक्षीस मिळालंय का? जो आरोप दुसरा होता,
हॅलो,
मोकाशी यांना बक्षीस मिळालंय का?
कशाबद्दल त्यांना बक्षीस मिळालं? कुणीतरी भारतीय जनता पक्षाच्या एका नगरसेवकानं उपमहापौर पदाचा राजीनामा दिला म्हटल्यानंतर दुसऱ्या कुणीतरी त्या पदावर विराजमान होणारच होतं.
नक्कीच
आणि बक्षीस मोकाशींना किंवा अन्य कोणाला द्यायची, मला असं वाटतं की तो त्यांचा पक्षांतर्गत प्रश्न आहे, त्या विषयावर आम्ही न बोललेलं बरं किंवा आम्ही काही बोलू इच्छित नाही.
नक्कीच,
तो त्यांच्या पक्षप्रमुखाने घेतलेला निर्णय आहे.
धन्यवाद.
बक्षीस ही कोणाला द्यायची आणि
नक्कीच नक्कीच, धन्यवाद प्रतापजी आमच्याशी बोलल्याबद्दल. प्रताप सरनाईक आपल्यासोबत होते. आज महानगरमध्ये इथे एक ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहत रहा. जय महाराष्ट्र.